श्री स्वामी समर्थ. यंदा मंगळवारी सव्वीस ऑगस्टला हरतालिका तृतीया आहे. प्रत्येक महिलांसाठी हरतालिका तृतीयेचे व्रत हे अत्यंत खास असते. सर्व व्रतांपैकी अत्यंत कठीण असे हे हरतालिका व्रत असते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका तृतीया येत असते. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची, समाधानाची कामना करत असते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे कुमारिकासुद्धा आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. हरतालिका व्रत करत असताना ते निर्जला करावे असे सांगितलेले आहे, परंतु प्रत्येकाला निर्जला व्रत करणे शक्य होत नाही. हरतालिका हे हिंदू धर्मामध्ये महिलांसाठी सांगितलेले एक अत्यंत खास आणि धार्मिक व्रत आहे. या दिवशी महिला माता पार्वतीची मनापासून पूजा करतात. या दिवशी उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. हे व्रत सर्वप्रथम माता पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते आणि त्यांना अनुसरून माता पार्वती आणि शिव यांच्यासारखे वैवाहिक जीवन आपल्याला सुद्धा लाभावे म्हणून महिला हे व्रत करत असतात. देवी पार्वतीला शिवशंकर यांना पतीच्या स्वरूपात प्राप्त करण्यासाठी एकशे सात वेळेला जन्म घ्यावा लागला होता. माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्येनंतर आणि तिच्या भक्तीमुळे भगवान शिव हे प्रसन्न झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले होते. म्हणूनच हरतालिका व्रताला विशेष महत्त्व आहे. कोणतीही स्त्री जेव्हा सर्व नियम पाळून या व्रताची उपासना करते त्यावेळेला त्या स्त्रीला माता पार्वतीकडून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहेत, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे. जी स्त्री हे व्रत करते तिच्यावर माता पार्वतीची विशेष कृपा राहते. हे व्रत करताना माता पार्वतीने अन्न पाण्याचा त्याग केला होता, म्हणूनच हे व्रत निर्जला केले जाते. परंतु प्रत्येकीला निर्जला व्रत करणे हे शक्य होत नाही, म्हणून काही उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हे व्रत केले जाते. तर हरतालिकेच्या दिवशी आपण हे व्रत करत असताना या व्रताची आपण पूजा करत असतो. तर या दिवशी आपण पूजा करताना त्याचप्रमाणे दिवसभरामध्ये आपल्याला चुकूनही काही रंग असे आहेत की या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत आणि बांगड्यासुद्धा या रंगाच्या घालायच्या नाहीत. तसेच काही शुभ रंगसुद्धा आहेत, तर या रंगाची साडी किंवा ड्रेस आपण घालू शकतो. हिंदू धर्मामध्ये काही रंग हे शुभ रंग म्हणून ओळखले जातात. सकारात्मक लहरी प्रदान करणारे असे काही रंग असतात, तर काही रंग हे अशुभाचे, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. शुभ रंग कोणते आहेत? त्यापैकी पहिला अत्यंत महत्त्वाचा शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी आपण हरतालिकेच्या मूर्तीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे सोळा पत्रीसुद्धा आवर्जून अर्पण करत असतो आणि ह्या सर्व पत्री हिरव्या रंगाच्या असतात. त्यामुळे हरतालिकेची पूजा करताना अवश्य हिरव्या रंगाची साडी नेसावी. ज्या नववधू आहेत, लग्नानंतर ज्यांची पहिलीच हरतालिका आहे, तर त्यांनी अवश्य हिरव्या रंगाची साडी या दिवशी परिधान करावी.
हिरवा रंग शांतता आणि संतुलन यांचा संगम आहे. तसेच निर्मितीचा, आरोग्याचा आणि सकारात्मक ऊर्जेचा सुद्धा हिरवा रंग प्रतीक आहे. निसर्ग देवता आणि हिरवा रंग यांचा जवळचा संबंध आहे. आपण या दिवशी हिरवा रंग परिधान केल्याने शिव प्रसन्न होतात आणि माता पार्वतीचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, कारण माता पार्वती, शिवशंकर आणि निसर्ग यांचा जवळचा संबंध आहे. त्यामुळे नक्कीच या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. हिरव्या रंगाला हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे लाल रंगाचे आहे. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा शुभ मानला जातो. माता लक्ष्मी, दुर्गा माता यांना सुद्धा लाल रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. त्याचप्रमाणे लाल रंग जो आहे तर तो उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. माता लक्ष्मी ही लाल कमळावरती विराजित आहे, त्यामुळे लाल रंग सुद्धा आपण या दिवशी परिधान करू शकतो. यामुळे सामर्थ्य, धैर्य, शुभ, प्रजनन तर या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. लाल रंगामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते, त्याचमुळे सकारात्मक ऊर्जा सुद्धा निर्माण होते. त्यामुळे लाल रंगाची साडी सुद्धा आपण या दिवशी परिधान करू शकतो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये जेवढे महत्त्व कुंकवाला आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाच्या हळदीला आहे. तसेच या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू यांना सुद्धा पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे, त्याचप्रमाणे समृद्धी आणि ऐश्वर्याचे सुद्धा प्रतीक आहे. पिवळ्या रंगाची जर आपण या दिवशी साडी नेसलो तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा सुख, समृद्धी, ऐश्वर्य हे आपल्याला लाभत असते. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा आपण या दिवशी परिधान करून हरतालिकेची पूजा करू शकतो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगामुळे मन शांत राहते. त्याचप्रमाणे स्त्रीत्व, प्रेम, करुणा आणि कोमलतेचे प्रतीक म्हणजे हा गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग हा आशावादी आहे. त्याचप्रमाणे राशी आणि ग्रहाशी जोडलेल्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक हा गुलाबी रंग आहे. यानंतरचा शुभ रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. जांभळा रंग संपत्ती, सर्जनशीलता, प्रतिष्ठा, भक्ती, शांती हा गोष्टी ज्या आहेत तर त्या प्रदान करणारा हा रंग आहे. त्यामुळे जांभळ्या रंगाची साडी आपण या दिवशी नेसू शकतो. त्याचप्रमाणे केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे केशरी रंगाची जरी आपण या दिवशी साडी परिधान केली तरी काहीही हरकत नाही. केशरी रंगाची सुद्धा आपण या दिवशी साडी परिधान करू शकतो. याचप्रमाणे निळा रंग जे विश्वासाचे प्रतीक आहे तर निळ्या रंगाची साडी आपण नेसू शकतो. चॉकलेटी रंग स्थिरता आणि अचूकपणा, त्याचप्रमाणे विश्वसनीयता याचे प्रतीक आहे. त्यामुळे चॉकलेटी रंग जो आहे तर तो सुद्धा आपण परिधान करू शकतो. याचप्रमाणे राखाडी कलरची साडी आपण या दिवशी परिधान करू शकतो. त्याचप्रमाणे इतर रंगाच्या जरी आपल्याकडे साड्या असतील, जसं की क्रीम कलरचा जो रंग असतो, त्यानंतर मोरपंखी, पोपटी, स्किन कलर, मोती कलर, सोनेरी, चिंतामणी, तर असे बरेचसे शुभ रंग आहेत. तर या रंगाची साडीसुद्धा आपण परिधान करू शकतो. परंतु प्रामुख्याने हिरवा रंग, लाल रंग, पिवळा रंग हे अत्यंत महत्त्वाचे असे तीन शुभ रंग आहेत आणि ज्यांची पहिलीच हरतालिका आहे तर त्यांनी मात्र अवश्य हिरव्या रंगाचीच साडी परिधान करावी आणि हिरव्या रंगाच्याच बांगड्या परिधान कराव्यात. आता या दिवशी चुकूनही आपल्याला काही रंग जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. त्यापैकी पहिला आहे तो म्हणजे काळा रंग. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ कार्यासाठी वर्ज्य सांगितलेला आहे. कोणत्याही मंगल प्रसंगी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे अशुभ मानलेले आहे. त्यामुळे काळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही परिधान करायची नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालायच्या नाहीत.
तसेच या दिवशी भडक रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा नेसायच्या नाहीत. साडीसुद्धा आपल्याला नेसत असताना रंगाचा विचार हा जरूर करायचा आहे. त्याचप्रमाणे बांगड्या परिधान करताना अवश्य आपल्याला या दिवशी हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या परिधान करायच्या आहेत. हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे काचेच्या बांगड्या शुक्र ग्रह मजबूत करत असतात, त्यामुळे आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. चुकूनही प्लास्टिकच्या वगैरे बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत.